आता आपण आपल्या घरातच शेंगदाणा, तीळ, राई अशा कुठल्याही तेलबियांचं शुद्ध तेल काढू शकता. सादर आहे Millson oil extraction machine. शुद्ध तेल मिळण्याचा सरळ व सोपा उपाय. या सुविधाजनक मशीनने आपण आपल्या घरातच शुद्ध ताजे तेल अगदी सहजरित्या काढू शकता. Millson oil extraction machine एक कॉम्पॅक्ट साईज मशीन आहे, त्यामुळे किचनमध्ये आपण तिला कुठेही ठेवू शकता. मशीनची क्वालिटी ABS मटेरियलनी बनवलेली असल्या कारणाने मशीन अगदी सुरक्षित व मजबूत आहे.
माझ्या कुटुंबाची काळजी मी नाही तर कोण घेणार? उत्तम आरोग्य ही आपली जबाबदारी नाही का? म्हणूनच माझा विश्वास आहे मिल्सन घरगुती घाण्यापासून काढलेल्या शुद्ध तेलावर.
मिल्सनची शुद्धता असेल जिथे, आरोग्यवास करेल तिथे. मिल्सन घरगुती तेलाचा घाणा.
संपर्क फॉन्टन सेल्स कॉर्पोरेशन, मुख्य शाखा, शॉप नंबर 3 व 4, शिवशंकर शॉपिंग कॉम्प्लेक्स, KK मार्केटच्या मागे, लोकेश सोसायटी समोर, बिबवेवाडी, Pune-37.
दूरध्वनी क्रमांक 02024321111.